नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्या संदर्भात एक नवीन अपडेट घेऊन आलोय. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता म्हणजेच तीन हप्ते, म्हणजे जे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांना तिसरा हप्ता म्हणजे चार हजार पाचशे रुपयाचा हप्ता हा आता वितरित करण्यात येत आहे. आजपासून म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भातील एक प्रूफ पण मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, त्या स्क्रीनवरती तुम्ही प्रूफ बघू शकता. तर तुम्ही आजपासूनच तुमचे अकाउंट बॅलन्स चेक करण्यास सुरुवात करा. अकाउंट बॅलन्स चेक करण्यासाठी तुम्हाला बँकेचा ऑफिशियल नंबर असतो, त्यावरती पण तुम्हाला चेक करता येईल, तो नंबर डायल करून. नसेल तर फोनपे वरती आणि गुगल पे वरती पण तुम्ही बँक बॅलन्स चेक करू शकता. आजपासून महिलांना एकही हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांना पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहेत. ज्या महिलांना पहिले दोन हप्ते आले होते अशा महिलांनाही तीस सप्टेंबर पर्यंत पंधराशेचा जो काही हप्ता आहे तो पण वितरित होणार आहे. म्हणजेच आजपासून पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत सर्वच महिलांना जे काही उर्वरित हप्ते आहेत ते पूर्ण हप्ते येणार आहेत. ज्या महिलांना हप्ते आलेले नाहीत किंवा पैसा आलेला नाही असे वाटत असेल तर त्या महिलांना दोन गोष्टी करणं गरजेचे आहेत. एक म्हणजे त्यांना त्यांचा फॉर्म हे अप्रूव्ह झालेला आहे की नाही ते बघणं गरजेचं आहे, आणि अप्रूव्ह झाला असेल तर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे करणं प चेक करणं पण खूप गरजेचं आहे. तर अशी ही अपडेट होती, याची महत्त्वपूर्ण अपडेट होती. तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.